Solapur Akkalkot road M I D C परिसरात भीषण आग लागली आहे. सेंट्रल इंडस्ट्री या कारखान्याला ही भीषण आग लागलेली आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यात आणखी दोन ते तीन तास लागणार असल्याचं कळतंय. आगीमध्ये तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. कारखान्यात आणखी पाच जण अडकल्याची भीती व्यक्त केली जाते. तिघांना कारखान्याबाहेर काढण्यामध्ये यश आलेलं आहे. तर Solapur Akkalkot M I D C मधील या कारखान्यामध्ये ही आग लागलेली आहे. पहाटे तीन वाजता ही आग लागलेली होती. ही आग अद्यापही धुमसतीच आहे. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या आगीमध्ये तिघांचा मृत्यू झालाय, तर पाच जण अडकल्याची भीती देखील व्यक्त केली जाते.
स्थानिक लोकांकडे चौकशी केली असता अजून चार ते पाच व्यक्ती आतमध्ये ट्रॅप आहेत असं सांगितलं जात आहे. तर आगीवर जसं नियंत्रण करण्याचा आपण पाहताय की प्रयत्न पूर्ण जोश ह्याच्याने चालू आहे, पूर्ण प्रयत्न केलं जात आहे. तर जसं आपल्याला आगीवर नियंत्रण मिळवता येईल आणि त्यांच्यापर्यंत पोहोचता येईल तेवढा लवकर आम्ही त्यांना रेस्क्यू करण्याचं काम करतो.
Zee चोवीस तास.